संपूर्ण भारत देशात गोहत्या हा खूप संवेदनशील विषय आहे. यालाच अनुसरून गोहत्या बंदी आणि गोरक्षण कायदा पारित करण्यात आला असून कायद्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. असे असले तरी काही भामट्यांकडून अधूनमधून चोरीच्या मार्गे गोवंश तस्करी आणि गोवंशाला अमानवीपणे वाहतूक केल्याची प्रकरणे समोर आली आहे. अशीच एक मोठी आंतरराष्ट्रीय गोवंशाची मानवीपणे वाहतूक Maharashtra आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेल्या Dharni तालुक्यातून होत असल्याची माहिती स्थानिक बजरंग दलाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी याबाबत माहिती Dharni पोलिसांना देऊन सापळा रचून गोवंशाची अमानवीपणे वाहतूक करणाऱ्यांना रंगेहात पकडले आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या शुक्रवारी पहाटे मध्य प्रदेश आणि Maharashtra च्या सीमेवर वसलेल्या भोकरबर्डी वन उपज तपासणी नाक्यावर गोवंशाची एक मोठी खेप ट्रक क्रमांक एच आर अठ्ठावन्न सी पंचावन्न चौसष्ट निघाल्याची माहिती विश्व हिंदू परिषदेचे लक्ष्मीकांत उर्फ आप्पा पाटील यांना मिळाली होती. सदर माहिती आप्पा पाटील यांनी Dharni पोलिसांना दिल्यानंतर घटनास्थळी तात्काळ पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I विकास राठोड दाखल होऊन त्यांनी संशयित ट्रकची पाहणी केली असता त्यामध्ये एकूण तेरा जनावरे कोंबून अमानवीपणे नेत असल्याचे दिसून आले, ज्यामध्ये गायी व बछड्यांचा समावेश होता. गोवंश तस्करी बंदी असल्यावरही गोवंशाची अमानवीपणे वाहतूक केल्याप्रकरणी ट्रकचालक अनिल आणि त्यांचे सहकारी रवी आणि विकास यांच्याविरुद्ध पोलीस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास Dharni पोलीस करीत आहे. गोवंशाची अमानवीपणे वाहतूक करताना पकडण्यात आलेले एकूण तेरा जनावरे बाबंदा येथील वंदे मातरम गोरक्षण केंद्रात पाठविण्यात आले आहे. आधी ही गोवंश तस्करी असल्याचा संशय झाला होता, मात्र नंतर सत्य समोर येऊन व्यापारी आपल्या दुग्ध व्यवसायाकरिता गोवंश वाहतूक करीत असल्याची बाब समोर आली. बाबंदा येथील वंदे मातरम गोरक्षण ठेवण्यात आलेल्या गायीमधून दोन गायी गरोदर असल्याची माहिती आप्पा पाटील यांनी दिली. विश्व हिंदू परिषद आणि त्यांच्याकडून गायीकरिता कूलरसोबतच चारा पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.